नमस्कार, मी आशा जोशी. आता मी जी कविता सादर करणार आहे, कवितेचं नाव आहे बेभान पाऊस आणि कवी आहेत नलेश पाटील. बेभान पाऊस. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाला बेभान पाऊस दिस कोरडा सरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. लाख मोलाच्या ओतल्या भरभरून मोहरा, लाख मो मोलाच्या ओतल्या भरभरून मोहरा, निळ्या खजिन्यास उभा ओल्या झाडांचा पहारा. त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला, त्याच्या भोवताली फेर त्यांनी हिरवा धरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला, काळोखाच्या कळपात सूर्य बुडून विझला, मेघ उशाला ओढून शांत डोंगर निजला, मेघ उशाला ओढून शांत डोंगर निचला, रानी कालवीत धुके वारा माखत फिरला, राणी कालवीत धुके वारा माखीत फिरला, तरंगाचा निवा निळा चुडा आज तळ्याने भरला. कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे, कधी मध्येच ठिणगी काळ्या कपारीत उडे, जणू द दागिना तेजाचा निळ्या ऐरणीत घडे. असा लळित उजेड कोणी आकाशात कोरला, असा लळित उजेड कोणी आकाशी कोरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. झाडांमध्ये पाखरांचा थवा ओथंबला चिंब, झाडांमध्ये पाखराचा थवा ओथंबला चिंब, आभाळाच्या मालकीचे त्याच्या डोळ्यामध्ये बिंब. श्वास पानांचा हिरवा पिसापिसात मुरला, श्वास पानांचा हिरवा पिसापिसात मुरला, तरंगाचा निळा चुडा आज तळ्याने भरला. कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी, कुठे थांबलेले पाणी कुठे वाहणारी गाणी, तुडंबल्या जागोजागी गच्च आकाशाच्या खाणी. खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला, खुलेआम निळाईचा रंग पाण्याने चोरला, तरंगाचा निळा चुडा तरंगाने भरला. आणि सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला, सूर्य मेघातून पुन्हा जसा लागला यायला, ऊन पावसाचा ओला साज सृष्टीने यायला. यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला, यात सर्वात सरस इंद्रधनुष्य ठरला, तरंगाचा निळा.